CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मिरजेच्या तंतुवाद्य नगरीमध्ये नव्याने पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यात आली आहे. आषाढी एकादशी यात्रेच्या पार्श्वभूमीवर नव्या रूपातील पंढरपुरी भजनी वीणा लोभस रूपात असून कारागिरांनी त्यावर विठाई जय जय राम कृष्ण हरी लिहिले असून विठ्ठलाची मूर्ती हस्तकलेतून कोरीव कामातून साकारण्यात आलेली आहे. ही नवीन संकल्पना तयार करण्यासाठी जय हिंद म्युझिकल हाऊस म्हणजेच सतार मेकर गल्लीमध्ये उस्मान गनी सतार मेकर, अयाज नूर मोहम्मद सतार मेकर, समीर नझीर सतार मेकर यांनी परिश्रम घेतले आहेत. उस्मान साहेब अहमद साहेब सतार मेकर यांच्या घराण्यातील चौथ्या पिढीने ही नवीन पंढरपुरी भजनी वीणा साकारली आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागला. नेहमीपेक्षा उत्तम कलाकुसरीने व विठ्ठलाच्या नामस्मरणाने मूर्तीने एक वेगळीच कलाकृती तंतुवाद्य क्षेत्रात लावली आहे. खास आषाढी वारीनिमित्त पंढरपुरी भजनी वीणा आज पंढरपूरला रवाना झाल्या.